नमस्कार. कोणत्या भागामध्ये जे जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे ते बघूयात. सध्या जर बघितलं तर जे कोकण किनारपट्टीवर चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. जसं की मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागामध्ये जे आहे राज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. जसं की बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे आहे आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता कमी पाहायला मिळणार आहे. यानंतर नागपूरच्या काही भागामध्ये नक्कीच पाऊस पाहायला मिळणार आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागासुद्धा मध्ये जे आपल्याला पाऊस पाहायला या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. प्रमाणे जर बघितलं तर इकडे जे आहे सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या भागात थोडासा कमी पाऊस असेल. यानंतर नगर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस कमी असेल. नाशिकमध्ये थोडासा पाऊस असेल. जळगाव, नंदुरबारमध्ये सुद्धा थोडासा पाऊस असेल. बऱ्याच भागामध्ये जे आगामी काही काळामध्ये नक्कीच वातावरण बदल या ठिकाणी होऊ शकतो. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.